नमस्कार, मी AJR Suraj Gaikwad. तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्ष प्लॉटमध्ये व्हिजिट देऊन शेतकऱ्यांचे जे अनुभव आहेत ते आपले जे शेतकरी आहेत, आता 3 वर्ष आपल्यासोबत लगट हे आपल्याशी जोडलेले शेतकरी आहेत. मागेही आपण याच प्लॉटमध्ये एक व्हिडिओ छोटेखानी बनवला होता. त्यांचाच एक दुसरा प्लॉट ज्याची की हार्वेस्टिंग झालेली आहे, तो माणिक चमन व्हरायटीचा प्लॉट होता. त्यामध्ये देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे. शेतकरी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिल्यासारखे वाटत असतील तर या ठिकाणी त्यांच्याच अनुष्का या प्लॉटमध्ये आज आपण 110 दिवस कंप्लीट झालेले असताना परत एकदा शेवटची व्हिजिट म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. Farmingo Crop Careच्या कन्सल्टन्सी खाली हे शेतकरी गेली 3 वर्ष आहेत. त्यांना अतिशय उत्कृष्ट असे रिझल्ट आलेले आहेत. रिझल्ट म्हणण्यापेक्षा माणिक चमनचा 1300 झाडांचा एक प्लॉट आहे यांचा. या प्लॉटमध्ये मागच्या वर्षी यांनी 1300 झाडाला 25 टन एवढं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन त्यावेळेस घेतलं होतं. आणि सरासरी आता 25 टन माल काढला म्हणून काय क्वालिटी कमी झाली का, तर अजिबात तसं झालेलं नाहीये. तर क्वालिटीमध्ये त्यांनी ती जी ज्यावेळेस पडा भाव होता, ज्या मार्केटमध्ये माणिक चमन व्हरायटीला 35 रुपये भाव होता, 38 रुपयेपर्यंत होते, परंतु सरसकट 40 रुपये दर हा त्यांनी मागच्या 25 टनाला मारलेला आहे. आणि यावेळेस त्याच 1300 झाडांना मागचा तेवढा लोड काढून सुद्धा प्रति 10 किलो एवढ्यापर्यंत ॲव्हरेज साधारण 100 क्विंटल फक्त कमी निघाला, तर 12 टन एवढा माल अजूनही तेवढा ॲव्हरेज काढून आणि पाण्याचं आवर्षण असून टँकरने पाणी घालण्याची वेळ मागच्या एप्रिल छाटणीच्या दरम्यान आलेली होती. ते सगळं असून देखील या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी 12 टन 1300 झाडाला माणिक चमनला त्याच प्लॉटला काढलेला आहे. असं उत्कृष्ट काम करणारे आणि एकदम परफेक्ट नियोजनबद्ध आपलं जे शेड्यूल असतं ते तंतोतंत प्लॉटमध्ये उतरवण्याचं काम हे करतात. विशेष म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यावरती ह्यांचा दरवर्षी भर असतो. एप्रिल छाटणीला काही प्रमाणामध्ये आणि ऑक्टोबर छाटणीला सांगितल्या प्रमाणामध्ये आपल्या शेड्यूलनुसार यांचं जे आहे खत नियोजन खालून असतं. रासायनिक खतांच्या पेक्षा जे आपण जैविक अन्नद्रव्यांची बळीराजा जी स्लरी आहे, बळीराजा अन्नद्रव्य स्लरी असं आपण त्याचं नाव ठेवलेलं आहे. ही स्लरी कायमस्वरूपी यांच्या एप्रिल छाटणीच्या शेड्यूलमध्ये असतेच असते. त्यानंतरही सुरुवातीचा ऑक्टोबर छाटणीच्या टप्प्यामध्ये साधारण 30 दिवसापासून 60 दिवसापर्यंत ती स्लरी हे सोडत असतात. त्याचे पानाच्या वाट्या होणं, पानं पिवळसर होणं यासाठी अतिशय उत्कृष्ट त्याचे रिझल्ट आहेत. ही स्लरी तुम्हाला आपल्या एप्रिल छाटणीच्या 999 रुपयाच्या सध्याच्या चालू असलेल्या PDF लॉन्चमध्ये आपल्याला नक्कीच भेटेल. जर तुम्ही एप्रिल छाटणीचं नोंदणी आताच केली तर तुम्हाला विथिन 3 मिनिटांमध्ये तिन्ही PDF भेटतील. यामध्ये पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन अशी 3 PDF आहेत. फक्त दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क साधा, QR code मिळेल, त्यावरती पेमेंट करा. पेमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला पुस्तक स्वरूपातील 3 बुक भेटतील आणि 3 PDF भेटतील, जे की पुस्तक स्वरूपाने तुम्हाला वाचता देखील येणार आहे आणि PDF तुम्हाला झेरॉक्स करण्यासाठी सोपं आहे. फक्त एवढी काळजी घ्या, जर तुम्ही एक लिंक जर कोणाला शेअर केली आमच्या PDFची, कारण की ते गुगल ड्राईव्हमधून आम्ही तुम्हाला डायरेक्ट पाठवत आहोत आणि त्या HMTL या वेबसाईटना आम्ही पेड त्याचे पेड आहोत, त्याचे म्हणजे सबस्क्रिप्शन आहे.
त्यामुळे जर तुम्ही कुठे लिंक शेअर केली, काही सेकंदामध्ये आम्हाला फक्त नोटिफिकेशन येते, आपण लिंक शेअर झालेली आहे या या कस्टमरपासून. त्या दुसऱ्या मिनिटाला तुम्हाला आमची जी 999 रुपयेमधील कॉल सुविधा आहे ती रद्द होईल, ही तुम्ही काळजी घ्या. त्यामुळे PDFची लिंक अथवा शेअर करण्याच्या भानगडीत पडू नका. तर आता या ठिकाणी या शेतकऱ्यांशी आपण थोडक्यात जाणून घेऊया Farmingo Crop Careचं जे आपलं काम आहे, हे 3 वर्ष आपलं काम वापरतात, आपलं शेड्यूल वापरतात आणि जवळचे शेतकरी आहेत खास करून, म्हणजे सारखं व्हिजिट जर जास्त करून प्लॉटला होत असतील, माझ्या राहत्या ठिकाणापासून हा जवळचा प्लॉट आहे, त्यामुळे व्हिजिटही चांगल्या होतात ह्या प्लॉटला. आता त्या शेतकऱ्यांशीच आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की या Farmingo Crop Careचं शेड्यूल हे कसं आहे, म्हणजे काय नेमकं त्यांना ह्याच्यात जाणवतं. तर नमस्कार, आपण Farmingo Crop Careचं कन्सल्टन्सी गेली 3 वर्ष वापरतात म्हणण्यापेक्षा तुम्ही आमचे एक चांगले सभासद, आमच्या Farmingo Crop Careचे एक सदस्य असल्यासारखे झालेला आहात.
नमस्कार.
तर तुमचा अनुभव Farmingo Crop Careचा गेल्या 3 वर्षामधला काय आहे, म्हणजे विशेष काय आपल्या Farmingo Crop Careवरती तुम्हाला आतून काय वाटतं सांगता?
नाही, Farmingo Crop Care ही चांगला म्हणजे कसं आहे, आतापर्यंत कन्स्ट्रक्शन म्हणजे चांगल्या पद्धतीनं देत आहेत. आम्हाला 3 वर्षापासून अनुभव त्यांचा, प्रत्येक वेळोवेळी इथं विजिट देणे, शेतामध्ये येऊन किंवा तंतोतंत त्यांचं नियोजन, पाणी व्यवस्थापन असेल किंवा खताचं व्यवस्थापन असेल किंवा औषधाचं व्यवस्थापन असेल, याचं तंतोतंत नियोजन करणे, याच्यामध्ये आम्ही प्रत्येक गोष्टी त्यांच्या शेड्यूलप्रमाणे वापरत आहोत आणि आम्ही शेतकरी समाधानी आहोत त्यांच्या कन्स्ट्रक्शननी.
आता Farmingo Crop Care तुमच्यासोबत 3 वर्ष झाली जोडले, परंतु याच्या अगोदरही तुम्ही द्राक्ष बाग करायचा, त्यावेळेसचा अनुभव आणि ह्या 3 वर्षामधला किंवा या वर्षामधला जो अनुभव आहे, मागच्या आपल्या कन्सल्टन्सीच्या अगोदर तुम्ही जे कन्सल्टंट होते किंवा ज्यांच्याकडनं तुम्ही सल्ले घ्यायचा, त्या अनुषंगाने आमचं काय व्यवस्थित वाटतं म्हणजे तुम्हाला?
हो. नाही, आता 3 वर्षाखाली मी स्वतः दुसऱ्या कन्स्ट्रक्शन म्हणजे दुसऱ्या सर ठेवलं होतं, त्यांच्याकडनं बघितलं, ममिफिकेशन वाढत होतं, परत फुगवण कमी होत होती किंवा टनेजमध्ये ॲव्हरेज कमी देत होतं. आता 3 वर्षाचा अनुभव आणि त्याच्यामध्ये कमीत कमी नाही म्हटलं तर 40% डिफरन्स वाढला गेला आहे आमचा टनेजमध्ये किंवा हे ममिफिकेशन थोडंसं कमी झालं, चकच क्लिअर नाही अजिबात.
टनेजमध्ये चांगल्या सर्व.
हो का, तुम्ही बघू शकता फुगवण कशी आहे काय आहे समजा क्लिअर.
अनुष्काचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटला अजिबात म्हणजे तुम्हाला पॉईंट गायब झाल्यासारखा दिसेल सरासरी. आता ह्या प्लॉटचं टनेज आता आपण हे झाल्यानंतर एक परत ह्यांचा ठिकाणी आपण सेल्फी टाईपचा व्हिडिओ आपण टाकणारच आहोत, परंतु सध्या हा अनुष्का व्हरायटीचा प्लॉट अतिशय उत्कृष्ट म्हणजे या प्लॉटचं वैशिष्ट्य टनेज कमी निघतं असं अनेक जणांची बोंबाबोंब असते, परंतु जर स्पेसिफिकपणे तुम्ही खत नियोजन साधारण दुसरा सेटिंगचा स्प्रे झाल्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंतचं खत नियोजन आहे ते जर का व्यवस्थित ठेवलं तर त्या ठिकाणी आपल्याला अतिशय उत्कृष्टपणे वजन वाढवता येईल. आणि सुपर अपटेक 90चं यांनी देखील अप्लिकेशन खालून दिलेलं आहे. त्याचबरोबर काही ट्रीटमेंट स्पेसिफिक करायच्या असतात, काही फवारण्या हे 105 दिवसापर्यंत आहेत आपल्या 100 ते 105, त्या काही जाणून घ्यायच्या असतील तर तुम्हाला शेड्यूल खरेदी करावं लागेल आणि आमच्यासोबत संपर्क साधावा लागेल. तर आणखी म्हणजे तुम्हाला आता तुमचा जो 13 टनाचा आपण आता सांगितलं तो व्हिडिओमध्ये त्या प्लॉटमधला अनुभव, आता तुम्हाला ह्या प्लॉटमधलं टनेजमध्ये थोडंसं आपण नवीन व्हरायटी होती आपल्यासाठी, ही अनुष्का आपण सुरुवातीला लागवड केली होती.
हो. हो हो हो
मागच्या वर्षी प्रति झाड 10 ते 12 किलो एक झाडास उतार निघालेला आहे, परंतु यावेळेस ह्या प्लॉटचा जो उतार आहे, माझी तर अपेक्षा म्हणजे साधारण किती झाड आहेत आपली ही?
हो. आपले 1200 पुढे.
1200 बुड आहेत. आता ही साधारण 1200 झाडं आहेत. आता मागच्या वर्षी साधारण 12 ते 13 टन एवढ्यापर्यंत आवरेज निघालं होतं, परंतु सरासरी यावेळेस शेतकरी तुम्हाला स्वतःहून सांगतील की 20 टनांच्या पुढे इझी 100% जाणारच आहे.
हो हो.
कारण की मागच्या वेळेसची फुगवण आणि यावेळेसची जी फुगवण आहे, पॉईंट आहे, जे लस्टर आहे, द्राक्ष घडाचं असं हे जे फील असे जे वजन आहे यामध्ये जमीन आसमानाचा फरक जाणवतोय मित्रांनो. कारण की मागच्या वर्षी नवीन असल्यामुळे काही गोष्टी आम्ही स्पेसिफिकमध्ये पोटॅश असेल, स्फुरदवरती जास्त काम केलं आम्ही, 052 34 यासारख्या ग्रेडवरती चांगलं काम केलेलं आहे. त्याचबरोबर जे फवारणीतून आपल्याला फुगवणीच्या अनुषंगाने ज्या फवारण्या घ्यायच्या होत्या त्यावरती आपण चांगलं काम केलेलं आहे. बॅक्टेरियावरती खालून आज तागायत आता उद्या परवा हे बॅक्टोगँग जे आहे ज्यामध्ये कॉम्बिनेशन बॅक्टेरियाचं आहे ते आता 110 दिवसानंतर आम्ही या प्लॉटला सोडत आहोत. सध्या मिलीबग्ज नाही आहे, खोडाळी नाही आहे किंवा कुठल्या प्रकारचा सध्यापर्यंत कुठली कीड आम्हाला त्रास दिलेली नाही आहे किंवा भुरीचा स्पॉट अगदी ह्या प्लॉटमध्ये कोणीही यावं, भुरीचा एखादा मणी काढून दाखवावा असं मी त्यांना म्हणेन. एवढं उत्कृष्ट नियोजन आम्ही जे सांगतो ते शेतकरी करतात, त्यामुळे ते होतं. फक्त आम्ही सांगतो आणि शेतकरी काहीच नाही करत तर त्या ठिकाणी थोडीशी गडबड होऊ शकते. म्हणून त्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ आपण येथेच थांबूया. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपण आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि येणाऱ्या एप्रिल छाटणीचं शेड्यूल आपण खरेदी करावं आणि आमचा फायदा करून घ्यावा ही आमची अपेक्षा आहे. परत एकदा तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.